आणि अजित पवारांच्या विमान अपघात प्रकरणी तातडीने पारदर्शक माहिती सादर करा असं राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी ही मागणी केली. ब्लॅक बॉक्स परदेशात रिकव्हर होऊन लवकर माहिती मिळेल अशी अपेक्षा आहे असं ते म्हणतात.
दादा कलिना गेट नंबर आठमधून गेल्यानंतरचं फुटेज, आता याला काही ब्लॅक बॉक्सची आवश्यकता नाही, ते सहज भेटू शकतं. Pilot Sahil Madan, pilot Yash, pilot Sumit Kapoor व शांभवी पाठक हे घरून किती वाजता निघाले, कुणाच्या गाडीत निघाले, कोण्या रोडवर हे ट्रॉफिकमध्ये अडले होते, त्या ठिकाणचं C C T V footage, या सर्व पायलटचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा दिनांक व दिनक्रम, इतक्या गोष्टी ह्या सहज शक्य आहेत आणि सी आय डी चौकशीमध्ये ह्या गोष्टी सहज उपलब्ध होतात. ब्लॅक बॉक्सचा डेटा येईल तेव्हा येईल, आम्ही आणखी चार वर्ष वाट पाहू, पण निदान हे C C T V footage तरी महाराष्ट्रासमोर येईल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे.